आज या राज्यामध्ये साडेदहा टक्क्यापेक्षा जास्त आदिवासी बांधव राहतोय. इथलच्या राज्यकर्त्यांनी सुद्धा या गोष्टीची दखल घ्यावी. सव्वीस आमदार तर आमच्या आदिवासींच्या हक्काचे आहेतच, परंतु अजूनही बी आम्ही अठ्ठावन्न ते साठ मतदारसंघांमध्ये या ठिकाणी विधानसभेच्या साठ सीटांवरती आदिवासी प्रभाव पाडू शकतो. कोण आमदार आणायचा आणि कोण आमदार नाही आणायचा हे आदिवासी निश्चित करतायत. धनगरांना आदिवासींमध्ये आरक्षण देण्याचा जो शासन आदेश किंवा तशा प्रकारची शिफारस केंद्राकडे करणार आहे, या निर्णयाच्या विरोधात खरं तर संपूर्ण आदिवासी बांधव आज राज्यभरामध्ये रस्त्यावरती उतरत आहे आणि त्याचाच एक परिचिती म्हणून या जुन्नर तालुक्यामध्ये आज आम्ही सर्व पासष्ट गावातील सर्व सरपंच, सर्वच पदाधिकारी आलेले आहेत. मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. ही पंचवीस सव्वीस आमदार आदिवासींचे आहेत, केवळ दोन आमदारांनी याच्यावरती खरं तर वक्तव्य केलेले आहे. अर्थात ज्यावेळेस सभागृहातली लढाई कमी पडते त्यावेळेस बाहेरची लढाई आपल्याला सक्षम करायची असते आणि ते सगळं काम तुम्ही सर्व पदाधिकारी, सरपंच, सदस्य आणि सर्वच मंडळी करतायत, त्याबद्दल तुमचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. खरं तर हा निर्णय अत्यंत गंभीर आहे. सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला मुंबई उच्च न्यायालयाचा एक निर्णय आलेला आहे की धनगड आणि धनगर हे दोघंही अलिप्त आहेत. धनगर हे अनुसूचित जातींमध्ये मोडत आहेत, धनगड हे आदिवासी जमातीमध्ये मोडत आहेत. परंतु इथं शासन केवळ मतांचं राजकारण करत असताना, या ठिकाणी धनगरांची मतांचं डोळ्यासमोर ठेवत असताना हा शासन आदेश काढण्याचा घाट शासनाने खरं तर घातलेला आहे. सर्वप्रथम मी शासनाच्या या दुट्टपूर भूमिकेचा या ठिकाणी निषेध करतो. पाठीमागच्या वेळेस आपण या ठिकाणी कुणीही गाफील राहू नये, कारण शासन इथं काय करू शकतं आदिवासीच्या बाबतीत याचं आपल्याला अनेक पाठीमागचं उदाहरण आहे की शासनाने दोन हजार तेवीस ला नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस ला एक शासन आदेश काढला, एक समिती नेमली. त्या ठिकाणी सुधाकर शिंदे नावाच्या एका भाजप आमदाराच्या अध्यक्षतेखाली ती समिती नेमलेली आहे. त्या समितीने सहा राज्यांचा अभ्यास केला आणि त्या ठिकाणी ह्याच्या बिहारमध्ये लोहार आणि लोहारा नावाच्या जे काही दोन, एक जमात आणि एक जात आहे, तर त्या लोहार जमातीला लोहारा लोहार जातीला लोहारा जमातीमध्ये त्यांनी समाविष्ट केलेलं आहे. अर्थातच महाराष्ट्रात हे होणार नाही असं अजिबातही आपण कुणी मनामध्ये आणू नये, कारण शासन त्याच दिशेने पाऊल टाकत आहे. म्हणून तर आता परत सुधाकर गर्गे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य शासनाने आताच एक समिती नेमलेली आहे, जे मुख्यमंत्री महोदयांचे मुख्य सचिव आहेत. त्याच्यामुळे आपण कुणीही याच्यामध्ये गाफील राहू नये. आपल्या विरोधामध्ये सातत्याने अशी पावलं उचलली गेलेली आहेत आणि इथून पुढेही उचलली जाणार आहेत. आता परत प्रश्न आहे की सत्ताधारी आणि विरोधक यांच्या भूमिका काय आहेत, तर निश्चित आपल्याला इथून पाठीमागचाही अनुभव आहे. सत्ताधारी सुद्धा या ठिकाणी जो बडा असा जो का धनगर समाज आहे, या धनगर समाजाच्या बाजूने सातत्याने वक्तव्य करताना आपण पाहिलेले आहे. त्याच्यामुळे माझी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की आता इथून गेल्यानंतर आपण गावोगावी जाऊन आपल्या बांधवांना जागृत केलं पाहिजे, गावोगावी जाऊन आपण आपल्या बहिणींना जागृत केलं पाहिजे, आपल्या विद्यार्थ्यांना आपण जागृत केलं पाहिजे. आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे जेव्हा सभागृहातील लढाई आपली कमी पडते अशी आपल्याला दिसते आहे. आता आपण रस्त्यावरती लढाई या ठिकाणी जागृत करायची आहे आणि रस्त्यावरती लढाई आपण जर मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी केली तर निश्चित आपण या शासनाला नमवल्याशिवाय राहणार नाही. आणि जे कोणी असे वक्तव्य करतायत की आदिवासींची काय अवकात आहे, त्याला एवढंच मी सांगतोय की बाळा जरा आदिवासींचा इतिहास पहा. दीडशे वर्षापेक्षा जास्त राज्य या भारतावर ज्या ब्रिटिशांनी केलं त्या ब्रिटिशांना आदिवासींनी कधीही भीक घातली नाहीये. नाक घासून त्यांना या ठिकाणी वेगवेगळे कायदे आदिवासींसाठी करायला लावले, पाचवी अनुसूची करायला लावली, सहावी अनुसूची करायला लावली. ही आदिवासींची खरं तर अवकात आहे. आणि तुझी काय विषयात आहे या ठिकाणी? आज या राज्यामध्ये साडेदहा कोटी साडेदहा टक्क्यापेक्षा जास्त आदिवासी बांधव राहतोय. इथलच्या राज्यकर्त्यांनी सुद्धा या गोष्टीची दखल घ्यावी. सव्वीस आमदार तर आमच्या आदिवासींच्या हक्काचे आहेतच, परंतु अजूनही बी आम्ही अठ्ठावन्न ते साठ मतदारसंघांमध्ये या ठिकाणी विधानसभेच्या साठ सीटांवरती आदिवासी प्रभाव पाडू शकतो. कोण आमदार आणायचा आणि कोण आमदार नाही आणायचा हे आदिवासी निश्चित करताय. त्याच्यामुळे आमच्याकडे तुम्ही इतक्या हीन पद्धतीनं किंवा इतक्या कमी दर्जाने आमच्याकडे पाहू नका. आमची अवकात ही ब्रिटिशांना सुद्धा समजलेली आहे, इथलच्या अनेक राज्यकर्त्यांना सुद्धा आम्ही दाखवून दिलेली आहे. त्याच्यामुळे अशी जी काही वक्तव्य समाजामध्ये तेढ निर्माण केली केली जातात तर या वक्तव्यांचा देखील मी या ठिकाणी निषेध करतो. माननीय पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे साहेब, आमच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी सांगितले की सदर माणसावरती अॅट्रॉसिटी अंतर्गत या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही आमची आजची खरं तर प्रामुख्याने मागणी आहे. कारण तर अशा प्रवृत्तींना जर पा-, पाठीशी घातलं गेलं तर समाजामध्ये कोणीही येडा या ठिकाणी उठल आणि काही वक्तव्य करील आणि त्या वक्तव्याचं मग पुन्हा आपल्या प्रशासनाला त्रास होणार आहे, पुन्हा या ठिकाणची समाज व्यवस्था विस्कळीत होण्याला परिणाम होणार आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आम्ही ह्या ज्या काही लढाई आहेत हे लढतोच, परंतु कायद्याच्या कक्षेमध्ये अशा लोकांवरती जो जो प्रतिबंध घालता येईल तो प्रतिबंध साहेब आपल्या माध्यमातून आपण घालावा.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.